Friends, welcome to my vlog. आणि आज आम्ही आलेलो होतो विजय सेल्समध्ये टीव्ही घेण्यासाठी आणि आम्ही आज टीव्ही घेण्यासाठी सेल्समध्ये आणि इकडं आज आम्ही टीव्ही पसंत करणार आहेत आणि ती टीव्ही आम्ही घेणार आहेत. तर चला मग आता आपण बघूया की इकडे आपल्याला कशी व्हेरायटी मिळते. आणि तुम्ही पाहू शकतात की इथं ते कर्मचारी हे लाईन मध्ये उभे आहेत. तर आता आपण एंट्री करूया. तर तुम्ही आता पाहू शकता की इथं किती वेगवेगळ्या प्रकारचे टीव्ही आहेत आणि यांचं पूर्ण शोरूम हे असं टीव्हीने भरलेलं आहे. की हा मॉडेल आपण चूज केलेला आहे आणि ही टीव्ही आम्ही घेणार आहेत. आता आपली टीव्ही आपल्याला डिलिव्हर झालेली आहे, तर ही टीव्ही आता आपण घरी घेऊन जाऊ. तर आता आपण घरी टीव्ही आणलेली आहे आणि आता आपण हिला घरात टीव्ही घेऊन जाऊ आणि हिला आता आपण ओपन करू. तर आता आपण याला ओपन करू. तर तुम्ही पाहू शकतात की आपली टीव्ही मी आता ओपन केली की आपली टीव्ही एकदम सक्सेसफुली चालू झालेली आहे. तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा.